अंबरनाथमध्ये घुसखोरी करून राहणाऱ्या 9 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे एकाच फ्लॅटमध्ये 14 बांगलादेशी एकत्र राहत होते. अंबरनाथच्या पश्चिम भागात असलेल्या सृष्टी हिल संकुलात बांगलादेशी नागरिक घुसखोरी करून राहत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून 14 जणांना ताब्यात घेतलं. यामध्ये 5 पुरुष, 4 महिला आणि 5 लहान मुलांचा समावेश आहे. या बांगलादेशी नागरिकांकडे कोणतीही कागदपत्र नसताना अवैधरित्या भारतात वास्तव्य करीत असल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान या बांगलादेशी नागरिकांना भारतात राहण्यासाठी कोणी मदत केली, त्यांना घर भाड्यानं कोणी दिलं याच्यासह पोलीस व्हेरिफिकेशन न करता त्यांना घर भाड्यानं देणाऱ्या घरमालकावरही कडक कारवाई करणं गरजेचं आहे. अंबरनाथच्या पश्चिम भागात एकाच वेळी इतके बांगलादेशी नागरिक आढळून आल्यानं परिसरात खळबळ माजली आहे.
काल गोपनीय सूत्रांमार्फत आम्हाला अशी माहिती आली होती की काही बांगलादेशी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत निवास करून राहत आहेत. त्या अनुषंगाने खात्री केल्यानंतर अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत 9 बांगलादेशी नागरिकांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आज रोजी त्यांना अटक करून मान्य न्यायालयासमोर त्यांना पुढील PCR आणि या गोष्टीसाठी हजर करणार आहोत. त्यात ते बांगलादेशी नागरिक आपल्याकडं कधी आले, त्यांचा इतर काही हेतू होता का आणि सध्या त्यांना इथे वास्तव्य करण्यासाठी कोणी मदत केलेली आहे का, या अनुषंगाने पूर्ण तपास जो आहे तो अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
शहराच्या पश्चिम भागाप्रमाणेच पूर्व भागातील आनंदनगर MIDC, पाले MIDCच्या आजूबाजूला असलेल्या गावांमध्ये बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पोलिसांनी वेळीच शोधमोहीम हाती घेणं गरजेचं आहे. अन्यथा अंबरनाथ शहर बांगलादेशींचं आश्रयस्थान व्हायला वेळ लागणार नाही. News update, Ambernath.